नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शनिवार तीस मार्च दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवर असेच दररोज हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला मित्रांनो सुरुवात करूया. मित्रांनो, आज अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. आज महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी जोरदार असा अवकाळी पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आपण जर पाहायला गेलो तर सातारा जिल्ह्याचा समावेश आहे. सातारा जिल्हा, सांगली आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील जोरदार असा पाऊस पडणार आहे. सातारा जिल्ह्यात जर आपण पाहायला गेलो तर काही भागामध्ये पाटण या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. विजेच्या कडकडाटासह हा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. कराडमध्ये सुद्धा जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस पडत आहे. साताऱ्यामध्ये जर अजून विचार करायला गेलं तर आपण पाहायला गेलो तर साताऱ्याच्या ग्रामीण भागामध्ये वाई, महाबळेश्वर या ठिकाणी सुद्धा जोरदार विजेच्या कडकडाटासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आज दुपारून हा पाऊस असेल. दुपारून एक दोन अडीचच्या सुमारास या पावसाला सुरुवात होईल. मित्रांनो, सोबत जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला जाणवेल की पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. सोबतच विदर्भातील जर आपण पाहायला गेलो तर चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आज दिसत आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये गारपिटीसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागाने चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा सतर्कतेचा इशारा हा दिलेला आहे. सोबतच जर आपण मित्रांनो पाहायला गेलं तर आज उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलो तर नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, निफाड या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडू शकतो. हवामान विभागाने तसे अंदाजही दिलेले आहेत. आपण जर स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल नाशिकच्या इगतपुरी, मालेगाव, निफाड या भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये गारपिटीची शक्यतासुद्धा दिलेली आहे. चाळीसगावमध्ये सुद्धा आणि धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडणार आहे. शेजारी जर पाहायला गेलं आपण तर छत्रपती संभाजीनगरला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील पैठणमध्ये आपण जर पाहायला गेलो तर गारपिटीसह पावसाची शक्यता आहे. सोबतच अहमदनगरमधील पाथर्डी, गेवराई, बीड जिल्ह्यातील या भागामध्ये सुद्धा अवकाळीचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. लातूर जिल्ह्यात जर आपण पाहायला गेलो तर लातूर जिल्ह्यातील उदगीर आणि औसा या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडणार आहे. वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह येथे सुद्धा गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये जसं की मी म्हणालो मित्रांनो, येथे सुद्धा जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. काही भागामध्ये वादळी वारा असेल, काही भागामध्ये जोरदार असा विजेच्या कडकडाटासह पाऊस असेल. आज आणि हा उद्या मित्रांनो अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. तसंच सर्व शेतकऱ्यांना त्यांनी पिकांची काळजी घेण्याचा सुद्धा सल्ला हवामान विभागाने दिलेला आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण अशी माहिती रोज आपल्या या चॅनलवर देत असतो. चला तर मग मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.